देशाच्या गृहमंत्र्यांपर्यंत हे पोहोचवणार आहे. कॅबिनेटमध्ये नाही, आता ती गँगवॉर रस्त्यावर आली आहे आणि रस्त्यावर
गोळीबाराची जी घटना आहे ती घडलेली आहे. सत्तेमध्ये दोन्ही पक्ष आहेत, एका पक्षाचे मुख्यमंत्री आहेत आणि ज्यांच्याकडून हा गोळीबार झाला त्या पक्षाचे गृहमंत्री आहेत. सत्तेमध्ये जे भांडणं सुरू आहेत असं वाटतं तुम्हाला की आमदाराकडून कार्यकर्त्यांवरती गोळीबार केला जातो?
राऊतसाहेब जे बोलतात ते लोकांना आवडत नाही, पण राऊतसाहेब म्हणतात ते वारंवार खरं होत आहे. कॅबिनेटमध्ये नाही, आता ती गँगवॉर रस्त्यावर आली आहे आणि रस्त्यावर नाही, तुमच्याच चॅनलवरनं माहिती अशी आहे की ही घटना पोलीस स्टेशनमध्ये झाली. करेक्ट?
बरोबर.
पोलीस स्टेशनमध्ये झाली ना ही घटना? तर पोलिसाच्या डोळ्यासमोर असा जर गोळीबार होत असेल तर या राज्याच्या गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे की. आणि माझी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की चाललंय तरी काय, गुंडा राज आहे हे, महाराष्ट्र आहे, हे छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि अशा सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये गँगवॉर चालले असतील आणि त्या पोलीस स्टेशनमध्ये सत्तेमधले असलेले आमदार करत असतील तर ह्याच्यावर स्ट्रॉंग ॲक्शन झाली पाहिजे. मी हा मुद्दा इथे नाही, मी दिल्ली दरबारी सोमवारी मी पार्लमेंटमध्ये हा मुद्दा उचलणार आहे. मी स्वतः देशाच्या गृहमंत्र्यांची भेट घ्यायची सोमवारी वेळ मागणार आहे की महाराष्ट्रामध्ये चाललंय काय. जर एक सत्तेत असलेला आमदार एका सहकारी, कोणी तो सहकारी असू दे, पण दुसऱ्या माणसावर जर पोलीसमध्ये गोळीबार करत असेल तर सर्वसामान्य मायबाप जनतेने कुणावर विश्वास ठेवायचा? याचा मी जाहीर निषेध करते आणि राज्याच्या गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि याची इन्क्वायरी झाली पाहिजे की हे झालंच कसं आणि ज्यांनी कोणी हे केलं असेल त्याला शिक्षा झाली पाहिजे.
काही आमदारांनीच आरोप केलाय, मुख्यमंत्री आणि त्यांचे चिरंजीव ठाण्यामध्ये धुमाकूळ घालत आहेत, त्यानंतर गुंडा राज सुरू केलाय आणि पोलीस स्टेशन स्थानकामध्येच आमदाराच्या चिरंजीवाला मारहाण करण्यात आली, त्यावेळेस त्यांनी फायरिंग केली असं त्यांचं म्हणणं आहे.
काही कारण असू दे, फायरिंग करायचा अधिकार आहे. फायरिंग आणि पोलीस स्टेशनमध्ये एवढी यांची सत्तेची मस्ती मस्ती नाही तर काय, यांना वाटतं गोळी कुठेही चालू शकते. तिथे सर्वसामान्य माणसं असतात, पोलीस स्टेशन आहे, हे गुंडा राज नाही तर काय चाललंय? आणि राज्याचे गृहमंत्री काय करतायत? राज्याच्या गृहमंत्र्याचा राजीनामा घेतला पाहिजे मुख्यमंत्र्यांनी आणि त्यांची आपापसातली भांडणं त्यांनी चर्चा करावी. ह्याच्यात सर्वसामान्य माणूस भरडला जातोय, महाराष्ट्र भरडला जातोय, काही नियंत्रण नाहीये, क्राईम वाढलेला आहे या राज्यामध्ये. आणि मी हे पार्लमेंटमध्ये शंभर टक्के बोलणार आहे. संधी मिळाली तर सोमवारी नाही तर मंगळवारी, पण मी रेस करणार आणि शंभर टक्के मी देशाच्या गृहमंत्र्यांपर्यंत हे पोहोचवणार आहे. मी आजच ट्विट करणार आहे त्यांना.
सत्तेतली भांडणं आता रस्त्यावरती येतात असं वाटतंय का गोळीबाराच्या माध्यमातून?
आता गोळीबार हो, आम्ही तर बंदुकीच्याच विरोधात आहोत. आमचा आणि बंदुकीचा दूर दूर तक संबंध नाही. बंदूक कुठे? बॉर्डरवर असते, आपल्या जवानांकडे असते, अशा लोकांकडे सेफ्टी सिक्युरिटीसाठी बंदूक असते, पोलिसाकडे असते. त्या वर्दीचा मान सन्मान करणारे आपण मराठी लोक आहोत. वर्दीला सॅल्यूट करतो. लहान मुलाला विचारून बघा, मोठं झाल्यावर काय व्हायचं, त्याला पोलीस व्हायचं असेल. एक आदर्श म्हणून पोलिसांकडे आपण महाराष्ट्रातल्या बघतो. बेस्ट पोलीस सर्व्हिस या देशातली कुठली आहे तर ती तुमच्या आणि माझ्या महाराष्ट्रातली आहे. आणि त्या पोलीस स्टेशन मध्ये जिथे आम्ही आमचं माहेर म्हणून जातो की बाबा हक्क कोण आपल्याला मिळवून देईल, तर आपला हा पोलीस मिळेल. लहान मुलं पोलिसाला मामा म्हणतात या राज्यामध्ये की हा मामा आहे, आपल्या अधिकाराचा आहे तो. अशा ठिकाणी म्हणजे दिवसा ढवळ्या कॅमेराच्या समोर भांडणं होतात पोलीस स्टेशनला, आणि पोलीस स्टेशनवर पोलिसाच्या समोर हिंमतच कशी होते एखाद्या आमदाराची? ही सत्तेची मस्ती नाही तर काय? गृहमंत्र्यांनी राजीनामा दिलाच पाहिजे याच्यासाठी. त्यांच्या पक्षाचा माणूस येतो आणि त्यांनी इथे केला नाही तर मी दिल्लीत गृहमंत्र्यांना आत्ता ट्विट करणार आहे आणि सोमवारी आणि मंगळवारी त्यांची भेट घेणार आहे.
आमदारावरती काय कारवाई व्हावी असं तुम्हाला वाटतं? कारण ते भाजपचे आमदार आहेत.
आता जी कुठले का अहो असं काय म्हणजे सत्तेत असला म्हणून तुमच्यावर कारवाई होणार नाही आणि विरोधात असला तर काही नाही केलं तरी कारवाई. बॉस, ही लोकशाही अजून तरी दडपशाही नाहीये. त्यांना वाटतं दडपशाही आहे, पण भारतीय जनता पक्षाचा आमदार असेल म्हणून त्यांनी काही करावं, उद्या तुम्हाला आणि मला गोळी मारेल, मग त्याला काय हार घालणार आहोत आपण? तुम्ही बघताय काय झालं मध्ये आपलीच एक भगिनी जिच्यावर बलात्कार झाला तिच्यावरचे सगळे गुन्हे कोर्टाने, एका छोट्या कोर्टाने त्यांना सोडून दिलं होतं. परत सुप्रीम कोर्टाने इंटरव्हेन्शन केलंच की नाही त्या केसमध्ये आणि दिलं की नाही त्यांना आत? नियम आहे आत, देश नियम कायद्याने चालतो, सत्तेच्या मस्तीने नाही चालत.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.